नमस्कार मित्रांनो, मी Vijay Bobade. कृषी क्षेत्रामध्ये अभ्यास करत असताना काही दिवसापासून मी बरंच काही शिकलो. तर त्यामधून एक गोष्ट अशी आहे की कापूस या पिकामधील जी फुलगळ आणि पातेगळ आहे ती जर रोखायची असेल तर तुम्हाला नॅचरली पण काही औषधं फवारता येतात. औषधं म्हणजे तसं काही नाही, पण घटक, काही घटक जे आपण रोजच्या खाण्यापिण्यामध्ये वापरतो तसे पण घटक आहेत, ज्यामुळे बायोलॉजी म्हणजे एकदम नैसर्गिक घटक, त्यापासून पण आपण फुलगळ आणि पातेगळ ही रोखू शकतो. आणि याचा खर्च पण एकदम कमी आहे. जर तुम्ही कृषी केंद्रावर गेलात आणि फुलगळ आणि पातेगळ याच्यासाठी जर औषध मागितलं तर तुम्हाला प्रतिपंप अंदाजे ऐंशी ते नव्वद रुपये प्रतिपंपसाठी खर्च येऊ शकतो. पण याच्यासाठी कसं आहे, तीस रुपये जास्त झाले, तीस रुपये पंचवीस ते तीस रुपये प्रतिपंपसाठी खर्च येऊ शकतो. तर माझ्या मते सर्वांनी हाच उपाय करावा. तर उपाय असा आहे की गाईचं दूध दोनशे मिली प्रति पंधरा लिटर पंपसाठी दोनशे मिली वापरावं. आणि दूध हे जर्शी गाईचं नसावं, गावरान गाईचं असावं. आणि हळद आपली दोन प्र पंधरा लिटर प्रतिपंपसाठी पन्नास ग्रॅम हळद ही वापरावी. दोन्ही मिक्स करून फवारावे, योग्यरित्या मिक्स झाले पाहिजे. आणि याचा परिणाम तुम्हाला खूपच लवकर दिसून येईल. फुलगळ आणि पातेगळ जी आहे ती बऱ्याच प्रमाणात कमी होते. माझ्या पिकावर, मी कापूस या पिकावर हीच फवारणी करतो दरवर्षी. आणि कृषी क्षेत्रामध्ये अभ्यास करत असताना पण आम्हाला बऱ्यापैकी प्राध्यापकांनी हेच सांगितलेलं आहे की कृषी पदविकेत मी शिकतो, तर मला बऱ्यापैकी याची माहिती खूप दिवसापासून होती, त्याच्यामुळं मी अनुभव घेतलेला आहे. हे दरवर्षी फवारतो मी तरी.